तर इथे पाहू शकता आपण रेशनिंगचा तांदूळ घेतलेला आहे आणि रेशनिंगच्या तांदूळाचा मसालेभात हा खूप छान होतो. तर हा तांदूळ आपण स्वच्छ निवडून घेतलेला आहे आणि आता स्वच्छ आपण धुवून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी आपण तांदूळ हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि एक 10 मिनटं आधी भात करण्याच्या 10 मिनटं आधी हा तांदूळ छानपैकी धुवून ठेवायचा, म्हणजे पटकन शिजला जातो. आणि इथे आपण साहित्य घेतलेलं आहे. तर पाहू शकता इथे आपण उभा कांदा चिरून घेतलेला आहे, इथे बटाटा, इथे तमालपत्र, कोथिंबीर, 2 सुक्या मिरच्या, कढीपत्ता, इथे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत आणि इथे टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि इथे आपण पुदिना घेतलेला आहे थोडासा आणि इथे लवंगा घेतलेले आहेत, लसूण ठेचून घेतलेला आहे आणि इथे ओला वाटाणा घेतलेला आहे. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. कढईमध्ये तेल टाकून घेऊया आपण. दुसऱ्या गॅसवरती आपण इथे पातेलं ठेवलं आहे. पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवूया. तर पाहू शकता आपलं तेल छानपैकी गरम झालं आहे. यामध्ये आता आपण मोहरी टाकूया, थोडीशी जिरी. तर मोहरी जिरी छानपैकी तडतडली आहे. यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकूया, लसूण, 1 ते 4 ते 5 येथे लवंगा घेतलेल्या आहेत. छानपैकी तडतडली आहे. तर यामध्ये आपण तमालपत्र, लाल सुक्या मिरच्या, भरपूर सारा कांदा, आता कांदा आपण छानपैकी परतून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी कांदा हा परतला आहे. आता यामध्ये आपण बटाटे टाकूया, टोमॅटो, परतून घेऊया थोडं. यानंतर यामध्ये ओला वाटाणा तो देखील आपण छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये आपण मसाले टाकूया, हळद, लाल तिखट, आपला घरगुती काळा मसाला अर्धा चमचा आपण टाकलेला आहे. तर आता थोडासा मसाला आपण छानपैकी परतून घेऊया. आता आपले तांदूळ देखील छानपैकी भिजले आहेत. आता हे तांदूळ आपण टाकून घेऊया. तांदूळ टाकून घेतले आहेत. आता छानपैकी परतून घेऊया. एक 2 मिनटं आपण छानपैकी हा तांदूळ परतून घेऊया. तर मस्तपैकी तांदूळ हा परतला गेला आहे. आता यामध्ये पाणी टाकूया आपण. पाणी देखील छानपैकी गरम झालं आहे. तर यामध्ये पाणी टाकूया आपण. आपण सगळंच पाणी यामध्ये टाकलं आहे. तेवढं पाणी आपल्या भाताला लागेल. तर थोडीशी आपण इथे पुदिन्याची पानं देखील घेतलेली आहेत, ती टाकून घेऊया. चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया. आणि वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालूया. छानपैकी ढवळून घेऊया आता. तर पाहू शकता मस्तपैकी उकळी यायला लागलेली आहे. आणि एक 5 ते 10 मिनिटांमध्येच हा भात छानपैकी शिजला जातो आणि चवीला देखील खूप छान लागतो. तर यावरती आपण आता झाकण ठेवूया. आणि गॅस थोडासा बारीक करूया, म्हणजे मंद आचेवरती छानपैकी हा भात शिजला जाईल. एक 10 मिनटं झालेली आहेत आणि पाहू शकता मस्तपैकी आपला भात येथे तयार आहे.
हे पहा, मस्तपैकी शिजला आहे. तर आपण गॅस बंद करून टाकूया. तर पाहू शकता मस्तपैकी आपला मसाले भात येथे तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे मसाले भात साध्या पद्धतीमध्ये खूप टेस्टी होतो. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भात करून पहा. तर या मसाले भाताबरोबर मस्तपैकी आपण लोणचं आणि पापड घेणार आहोत. तर वरून थोडंसं आपण तूप टाकूया. आणि छानपैकी मसाले भात आपला इथे खाण्यासाठी तयार आहे. तर आपण बरोबर पापड घेतलेला आहे आणि मस्तपैकी लोणचं. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशा पद्धतीमध्ये भात करून पहा.